जय भीम, जय भारत, जय संविधान. काल दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील ब्राह्मणवाडा या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनाचे दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा यांची प्रतिमा या कार्यक्रमामध्ये लावण्यात आलेली नाही. या प्रतिमेचं पूजन करण्यात आल-, आलेलं नाही आणि अशा प्रकारे आमच्या सामाजिक भावना दुखवून, अ, एक समाजामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी द्वेष भावना वाढीस लावण्याचं काम शाळेच्या मुख्याध्यापकांनी केलेलं आहे. ज्या भारतीय संविधानाच्या जीवावर तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक झालात, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावर तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक झालात आणि त्याच बाबासाहेबांविषयी तुम्हाला एवढा द्वेष, या मुख्याध्यापकांना लाज वाटली पाहिजे. तात्काळ या मुख्याध्यापकावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद, नियम एकोणीसशे पंच्याण्णव संशोधित अधिनियम दोन हजार पंधराचे कलम तीन एक व्ही या कलमान्वये या मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आज आम्ही पोलीस स्टेशन औंढा नागनाथ या ठिकाणी येऊन मागणी केलेली आहे. जिल्ह्यामध्ये अनेक शाळा असतील, अनेक शासकीय कार्यालय असतील, यांनी देखील अशाच प्रकारे आपल्या मौजे डिग्रस कऱ्हाळे येथील एम जी बी बँक जी आहे त्यांनी देखील अशाच प्रकारे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, अ, प्रतिमा या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये लावलेली नाही. त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी द्वेष त्यांच्या मनामध्ये आहे हे आम्हाला कळून आलेलं आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या कार्यक्रमामध्ये लावण्यात आलेली नाही त्यांची गाठ आमच्या सोबत आहे. आज आमचं सर्व शिष्टमंडळ, आमचे जिल्हा अध्यक्ष मोहनजी दिपके, करण कुऱ्हे,
जय भीम, जय संविधान. काल मोजे ब्राह्मणवाडा येथील शाळेमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावली नाही. त्यांना त्याबद्दल विचारणा केली असता त्यांनी मीडिया, सोशल मीडिया ॲप जे एडिटिंग ॲप आहेत त्याच्या साह्याने फोटो एडिट करून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तिथं घेण्यात आली. परंतु त्यामध्ये असं स्पष्ट दिसत आहे की त्या खुर्चीला पायच नाही. तर एका प्रकारे महापुरुषाच्या प्रतिमेची विटंबना आणि अवमान पण या मुख्याध्यापकांनी केलेला आहे. आणि जिथे जिथे कुठे महापुरुषाची विटंबना, अवमान किंवा प्रजासत्ताक दिनाच्या दिनी त्यांची प्रतिमा लावण्यात येत नाही, अशा सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये जे प्रकार घडत आहेत या सर्वांना असं सांगणं आहे की तुम्ही असे जर गुन्हे करत असाल तर तुम्हाला गय केल्या जाणार नाही. National Dalit movement for justice या सामाजिक संघटनेच्या वतीनं आमचं सर्व शिष्टमंडळ याची दखल घेऊन संबंधित जे जे अधिकारी आहेत त्या सर्वांवर गुन्हे नोंद करण्यास भाग पाडू आणि गुन्हे नोंद करून यांचा जो अजेंडा आहे हे महामानवांना डावलण्याचा, तो कदापिही आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात येतील याची मागणी आणि याचा पाठपुरावा आम्ही national Dalit movement for justice या सामाजिक संघटनेतर्फे करत आहोत, करत राहू. जय भीम, जय भारत, जय संविधान.